DNA news Nashik, शोध सत्याचा.
एकीकडे देश आरोग्यदायी राहावा आणि अस्वच्छता हद्दपार व्हावी म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वच्छ भारत अभियान राबवत आहेत. अनेकदा स्वतः हाती झाडू घेत पंतप्रधान स्वच्छता मोहीम राबवत असल्याचं देखील बघायला मिळतं. मात्र या स्वच्छ भारत अभियानाचे नाशिकमध्ये 3 तेरा वाजले असल्याचं समोर येत आहे. नाशिक पूर्वमध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर कचऱ्याचे ढीग बघायला मिळत आहेत. एकीकडे नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले हे मोठ्या प्रमाणावर विकासकाम केल्याचा दावा करत असताना दुसरीकडे त्यांच्याच प्रभागात कचऱ्याचं साम्राज्य असल्यानं त्यांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आमदारांच्या घराजवळ असलेल्या नागचौक परिसरात मोठ्या प्रमाणावर कचरा असून जवळच असलेल्या पुलाजवळ देखील होत असलेल्या कचऱ्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. मात्र तरीही याकडे दुर्लक्ष करत आमदार विकासाच्या गप्पांमध्ये मस्त असल्यानं सर्वसामान्यांकडून रोष व्यक्त केला जातोय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.